गेला रे ए गोल्डन, ए गोल्डू गेला. स्विटी बघ, स्विटी गेला तो, चल. ए गोल्डू, ए गोल्डू बघतोय बघ. चला जा पाठी जा, बसा जा, जा स्विटी पाठी. बघ आता कशी राहिली आहेस. पाठी स्विटी आ मध्ये चालला. ए बस ना आता, इतक्या लोक थोडी पोचणार आहेस तू. स्विटी बसली आहे पाठी, स्विटीला झोपेतूनच उठून आणलाय. ही पाठी बसली आहे बघत. आणि मग अशी कुत्रा आला होता इथे गाडीच्या जवळ होता, तर हे दोघंही झालं वाकून वाकून त्याला बघताय. गोल्डन काय आवडलं तर तुला? ए गोल्डू काय गोल्डन गोल्डन तो ड्रेस दाखव, कुठे काय केलंस तो?
आता हे गाडी काय बघतो?
फाडला नाही, हे कसं आहे होल पडलाय. त्या दिवशी घातलेला आणि पुढे कुठे मंदिरापर्यंत तिकडे कुठे फिर फिर फिरलाय ना, त्या त्यावेळी काहीतरी गोंधळ घातलं ते देतो.
हा ठीक आहे.
कार्टून राहिलाय बघा तिकडे कसं तोंड पुढे करून, आता खुश असणार आहे. तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर दे, तुझं प्रेम खूप जास्त कोणावरती, स्वीटीवरती आहे का गोल्डन वरती?
दोघांवरती पण,
दोघांवरती. बघा तुम्हाला उत्तर मिळालं असेल आता. आता अशा कमेंट येत असतात की गोल्डनचे लाड असतात, स्वीटीचे तुम्ही लाईट नाही करत, स्वीटीवर तुम्ही तुमचं प्रेम जास्त जास्त म्हणून.
दोघांवरती पण सेम.
गोल्डन जास्त व्हिडिओ मध्ये दिसतो, आता काय करायचं त्याचं, त्याचं काय ना काहीतरी चालूच असतं. पण तो जास्त, स्वीटी खूप शांत आहे त्याच्यामुळे ती कमी दिसते व्हिडिओ मध्ये. असं काय नाही, सगळ्यांवरती तेवढंच प्रेम आहे. आणि त्या दिवशी अं, त्या दिवशी गेलो ना आपण गावी, तर गोल्डन गेलेला देवळाकडे आणि आपण त्या ह्याच्यात होतो की तो फिर फिरत होता तिकडे, कुठे कुठे गेला आम्हाला माहित पण नव्हतं कुठे फिरतोय फिरत होता ते. तर त्याच्यावरून होतं की चंपा आमच्या पाठून फिरत होती आणि तिला पण हात नाही लावला वगैरे.
तर ते त्या दिवशी असं झालं होतं की गोल्डनच कुठे गायब झालेला आणि आम्ही त्या ह्याच्यात होतो, कारण की तिकडे हा कुठे फिरेल त्याचा पत्ता नाही आणि तिकडे कुत्रे वगैरे असतात, तर ह्याला मारतील वगैरे, आम्ही त्या ह्याच्यात होतो. त्याच्यामुळे चंपा आमच्या जवळ आली होती पण आम्ही हात नाही फिरवला. पण असं काय नाही, सगळ्यांचे लाड असतात, चौ चौघाच्या चौघांचे लाड असतात. मी घरी गेल्यावरती पण आम्ही त्या त्या दोघांना पण खायला घालतो, पण त्या दिवशी हाच गायब होता, त्याच्यामुळे त्यांना काय काय तेवढं नाही बघता आलं. पण असं काय नाही, चौघांवरती तेवढंच प्रेम आहे.
प्रेम तेवढंच आहे, फक्त काळजी याची जास्त असते बस एवढंच.
हा कार्टून आहे चौघांमध्ये, हा जास्त कार्टून आहे, त्याच्यामुळे त्याचं ते हेच असतं सगळीकडे.
काळजी.
हा कुठे जाईल काय करेल अजून. आणि त्या चौघांमध्ये हा लय लहान ना, म्हणजे ती छोटी भाऊ आहे पण ती ती तरी जरा मोठ्या सारखी वागते आणि हा अगदी लहानच बाबू असल्यासारखं वागतो. काय रे, आता आपल्याच रानात आहे तो.
ए गोल्डन तिकडे
आता घरी गेला ना की तो आता इकडे असं काय मध्ये इकडे तिकडे फिरतोच ते.
येतो
आता घरी गेला काय घरात, आता हल्लीच घरात पण जात नाही, कोणाला भेटत नाही, काय नाही, डायरेक्ट फिरायला मोकळा असतो तो तिकडे. काय मग घरातले ओरडतात त्याला, आम्हाला भेटत नाही, बाकीच्यांची घरं घेतो. काय गोल्डनचे घराकडे नाही जात, पण आजूबाजूला फिरत असतो.
तुमच्या घराकडे घराकडे जात नाही म्हणजे तुम्ही
मग घरात आपल्या माणसांना नाही भेटणार, फिरत राहील तिकडे तिकडे. आणि ठीक आहे, आमची शांत आहे बघा, पाठी बसली आहे आता शांत. तर आता आज आम्हाला यांना सोडायचं आहे गावी, कारण की उद्या आम्हाला जायचं आहे बाहेर. त्याच्यामुळे आता ह्या आम्हाला जरी कुठे बाहेर जायचं झालं तर पहिला आधी ह्यांचं टेन्शन असतो दोघांचं, आधी पहिल्यांदा त्यांची सोय करावी लागते आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर पडणार. तर आता आम्ही गावी या दोघांना सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर मग उद्या आम्ही जाणार आहोत बाहेर. गोल्डू बघा असं होतं जाईपर्यंत नुसता कधी एकदा गाडीतून उतरतोय. ए गोल्डी इकडे बघ, आंबा कोणी घाला आंबा? अरे बघणार पण सुटी पाटी बसलीये तिकडे दिस बघा, बसलीये कशी शांत. सुटी आमची लय शांत आहे.
ते थंयच त्या काहीतरी करतात थंयसर.
ही बघा चंपा आली पहिली. होय माहित आहे, खय गेला पाठी लागेल. हे बघा चंपा किती धावतीये.
त्यांका लागत नाही अजून.
काय काय करत तो करत.
याच्यानंतर जायचं बाहेर.
हा पहिला थांब थांब म्हटलं, कपडे काढ.
ही बघा आली पिलू, आली बघा धावत. चंपे
थांब म्हटलं.
ह्या काय खाली ये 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 तकडनं दरवाजा नाही बाळा, इकडं बघत जाऊ भेट.
हम्म.
ए हा बघा आता चंपी पाडणं झाला या आपल्या नादात असणार. चंपिया ए पिलू आत जा, आत नको, आत घेतो. ए खावचा इकडे या, जाग बसा राव गाडीत. चल ये, ही बस स्वीटी, ये ये.
ए, चल इकडे.
त्या नाही म्हणत.
चल बाहेर ये.
अगो खावचं बाहेर आहे इकडे बघ, ही बघ कशी फिरता ती. ए पिलुडी आता पाठी येता, सगळीकडे फिरत बस. चंबी काय धर घेऊन जा पिशवी, पिशवी घेऊन जा. हा बघा गोल्डन फिरतोय कुठे. ए ए गोल्डन इकडे ये, आपलंच नादात राहशील. ती आली बसला वरच.
चल घरात चल.
ए बाई चल ये, हे बघ हे बघ हे बघ याच्यात आहे.
काय
हा चल ये मग, ये चल.
कुठला?
काय बघ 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 कशी ती कशी कर. चल स्वीटी बाहेर पडला. गोल्डन बघा लागला वाटेला तिकडे. ए पिलू इकड नाही ये, ये ये ये.
चल बाहेर चल.
बघ स्वीटी घरात गेली, चल. तो स्वीटी घरात गेली, चल. काय काय धरू आता मी तुला धरू का मला हे करू? चला चला घरात चला.
चल, चल, चल.